हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट मस्त असा रवा मेदूवडा पाहणार आहोत. तर एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम जाळीदार असा आपला हा मेदूवडा तयार होतो. तर हा नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी एक नंबर असा तयार होतो. तर ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक मीडियम साईजचा बटाटा घेऊन त्याची साल काढून घेते पहा या पद्धतीने. तर ही मी पाण्यामध्ये आता आपल्याला हा बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर इथं मी पाणी घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये, आपला हा बटाटा खिसून घेणार आहे मी. तर इथे पहा आपला बटाटा खिसून झालेला आहे. तर आता आपल्याला यामधील स्वच्छ पाणी निघूपर्यंत आपण हा बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथं मी बटाटा धुवून स्वच्छ बाजूला ठेवलेला आहे. तर इथं एक वाटी भरून रवा घेतलेला आहे. इथं मी पिकलेल्या लाल मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये एक पळी भरून तेल ओतून घेतलं. नंतर त्यामध्ये एक चमचा भरून जिरे आणि एक चमचा भरून मोहरी टाकलेली आहे. त्यामध्ये आपली लाल मिरची घालून घेतलेली आहे, कोथिंबीर पण घातली. तर इथे पहा आता यामध्ये आपण ज्या वाटीने रवा मोजलेला आहे त्याच वाटीने इथं मी 2 वाटी भरून पाणी घेणार आहे. एक वाटी रवा आणि एक बटाट्यासाठी इथं 2 वाटी पाणी एकदम परफेक्ट असं प्रमाण होतं. तर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं मी मीठ घालूनसुद्धा व्यवस्थित एकदा हलवून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं मी आपला बटाटा घट्ट पिळून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये आपलं पाणी जाणार नाही. तर घट्ट पिळून घेतलेला बटाटासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हा 2 मिनिट असा शिजून द्यायचा आहे. ह्याला छान अशी उकळी फुटली की यामध्ये आपला रवा घालायचा आहे. रवा चाळूनच घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे पहा आपला रवासुद्धा मी यामध्ये अगदी थोडा थोडा घालणार आहे आणि एका हाताने मी चमच्याने हलवून घेते आणि एका हाताने रवा घालत आहे. पहा या पद्धतीने हलवत हलवत व्यवस्थित असा आपल्याला यामध्ये रवा सगळा घालून घ्यायचा आहे. इथे पहा मी पूर्ण एक वाटी भरून यामध्ये रवा घातलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, आता आपण हे असंच झाकण ठेवून 5 मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. तर वाफ काढली म्हणजे ते आतील आपला बटाटा आणि रवा छान असा शिजतो. तर इथं अजून 2 मिनिट व्यवस्थित असं बारीक गॅसवरती हलवून मी आता हा थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते. तर इथे पहा, एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवला आहे मी. तर आता आपल्याला इथं खोबऱ्याची चटणी करायची आहे या मेदूवड्यासोबत. तर हा असाच थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी फुटाण्याचे डाळे घेतलेले आहेत. इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. इथं मी 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. इथं आपण खोबऱ्याची चटणी पाहत आहोत. इथं चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे मी. इथं मस्त अशी फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याने टेस्टही छान लागते आणि आपल्या चटणीला कलरसुद्धा मस्त येतो. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून आपली चटणी मिक्सरला छान अशी फिरवून घेतलेली आहे. तर इथे पहा, आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण याच्यावरती तडका करणार आहोत. तर इथं मी तडका पॅनमध्ये एक पळी भरून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला 1 चमचा भरून मोहरी घालायची आहे आणि इथं मी कढीपत्ता घालत आहे. आता यामध्ये मी एक बेडगी मिरची घालते. तर व्यवस्थित अशी ही फोडणी आपल्या या चटणीवर वतून घ्यायची आहे. आपली चटणीसुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे. आता आपले मेदूवड्याचं पीठसुद्धा छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, व्यवस्थित असं मी पीठ आपलं मऊसूत करून घेतलेलं आहे. आता आपले मेदूवडे बनवायला घेऊया. तर इथं मी छोटासा गोळा काढून आपले हे या पद्धतीने असे मेदूवडे बनवून घेणार आहे. अगदी हातावरती गोळा करून मध्ये आपल्याला बोटाने होल करून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथं मी दुसराही वडा तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीनेच आपल्याला हे सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हा मेदूवडा एकदम झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता एकदा करून पहा. खूप मस्त असा टेस्टीसुद्धा लागतो आपला हा वडा.
तर इथे आपले सर्व मेदूवडे करून झालेले आहेत. तर एका वाटीमध्ये इथं साधारण 12 ते 13 इतके वडे झालेले आहेत. तर इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवून त्यामध्ये भरपूर असं तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपलं तेल छान असं कडकडीत तापलं की त्यामध्ये आपले मेदूवडे सोडून घ्यायचे आहेत. तर इथं मी 6 वडे सोडून घेतलेले आहेत. खूप एकदम कडकडीत तापवायचं नाही, तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे मेदूवडे छान असे तळून घ्यायचे आहेत. आपल्या मेदूवड्याला लगेच हलवायचं नाही, तर लगेच हलवलं तर आपल्या झाऱ्याला ते चिटकून बसतात. तर अगदी 2 ते 3 मिनिट झाल्याच्या नंतरच आपल्याला मेदूवडे उलटपलट करून घ्यायचे आहेत. इथे पहा, मी गॅस खूप मोठा केलेला नाही, तर मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे मेदूवडे छान असे तळून घ्यायचे आहेत गोल्डन रंगावरती. इथे पहा, मी पलटून घेतलेले आहेत हे सर्व मेदूवडे. तर इथे पहा, आपले मेदूवडे एकदम मस्त असे गोल्डन रंगावरती तळून झालेले आहेत. तर आता मी झाऱ्यावरती असे निथळून घेते, म्हणजे त्यामधील एक्स्ट्राचं तेलसुद्धा निघून जातं. तर इथे पहा, हे सर्व मी मेदूवडे तळून काढलेले आहेत. तर याच पद्धतीने मी दुसरीही बॅच या तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर या पद्धतीनेच हे मेदूवडे मी पूर्ण तळून घेणार आहे. तर इथे पहा, आपली दुसरी बॅच अशीच तळून घेतलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे मेदूवडे एकदा नक्की करून पहा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इथे तुम्हाला दिसतच असेल तर आपले वडे एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम जाळीदार असे झालेले आहेत. एकदम झटपट अशी ही रेसिपी तयार होते. कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.